नमस्कार, मी सुमित्रा. आपल्या सर्वांचे Janalay Express Marathi वृत्तवाहिनीच्या शुभ कार्यात स्वागत आहे. जनसेवेचे व्रत हाती घेऊन आली हो घरोघरी आपली वृत्तवाहिनी जनालय एक्सप्रेसची जलद भरारी. चला तर मग पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
अधिराज छत्रपती शिवाजी महाराज की.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय, प्रत्येक हिंदू माणसाला ज्यांनी प्रेरणा दिली असे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे. आपली लढाई संघर्षाची आहे, आपली लढाई मोठी आहे. या मोठ्या शक्तींच्या विरोधात एक एक शिवसैनिक आपल्या पूर्ण ताकदीने लढतोय. मी सर्व शिवसैनिकांचा खूप खूप आभार मानतो. साहेब, आम्ही एक परिवर्तन यात्रा काढली होती डोंबिवलीमध्ये. या परिवर्तन यात्रेचे 100 किलोमीटर काल परवा पूर्ण झाले. या 100 किलोमीटर मध्ये चालत असताना माझ्या डोंबिवलीच्या तळागाळातल्या माणसाच्या समस्या जाणून घेण्याचं काम आम्ही केलं. आणि साहेब, आज तुम्हाला या व्यासपीठावर शब्द देतो की पुढच्या 5 वर्षामध्ये माझ्या डोंबिवलीकरांच्या ज्या ज्या समस्या आमच्या समोर आल्या त्या प्रत्येक समस्या सोडवण्यासाठी या जनतेसाठी पुढची 5 वर्ष काम करणार, एवढा आज शब्द आपल्याला या ठिकाणी देतो. साहेब, आता दबावाचं राजकारण सुरू झालंय, पायाखालची वाळू घसरली आहे, आमच्या लोकांवर गुन्हे दाखल केले जात आहेत, आमच्या लोकांना तडीपारीच्या नोटीस काढल्या जात आहेत. पण साहेब, आम्ही कुठेही डगमगणार नाही. नाही, किती दबाव तंत्र टाका, किती केसेस करा, आमच्या लोकांना अडकवायचा प्रयत्न करा, परंतु आमचं काम एकच असणार आहे. डोंबिवलीच्या मुलांना 1 लाख नोकऱ्या आम्ही देणार, डोंबिवलीच्या महिलांचा पाण्याचा प्रश्न आम्ही सोडवणार, डोंबिवलीच्या महिलांना आम्ही चांगलं सुसज्ज रुग्णालय देणार, डोंबिवलीमध्ये विकास कामं आणि विकास कामच करत राहणार. या डोंबिवलीच्या लोकांचा संघर्ष गेल्या अनेक वर्षापासून आहे. साहेब, आम्ही मुंबई भारताची आर्थिक राजधानी, या आर्थिक राजधानीपासून 40 किलोमीटरच्या अंतरावर राहतो. आमच्या इथला माणूस कॅबिनेट मंत्री आहे, राज्यातला चौथ्या पाचव्या क्रमांकाचा मंत्री आहे, तरी आमच्या डोंबिवलीमध्ये पाण्याच्या समस्या आहेत, तरी आमच्या डोंबिवलीमध्ये रस्त्याच्या समस्या आहेत, आमच्या डोंबिवलीमध्ये खेळायला मैदान नाही, आमच्या डोंबिवलीमध्ये गार्डन नाही, आमच्या डोंबिवलीमध्ये एक साधं खेळायला एक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स नाही, अशी परिस्थिती यांनी निर्माण करून ठेवली साहेब. परंतु मी उद्धवजी साहेबांना विनंती करेन की आमच्या विद्यार्थ्यांसाठी डोंबिवलीमध्ये एक मेडिकल कॉलेज झालं पाहिजे, त्याचबरोबर इंजिनिअरिंग कॉलेज एक झालं पाहिजे. जी मुलं आज शिकतायत त्यांना साहेब प्रत्येक वेळेला कॉलेजच्या निमित्ताने मुंबईकडे धाव घ्यावी लागते. 500 फुटाच्या खालच्या घरांना मुंबईमध्ये उद्धव साहेब ठाकरे यांनी टॅक्स माफ केला. ठाण्यामध्ये 500 फुटाच्या खालच्या घरांना टॅक्स माफ झाला. नवी मुंबई सारख्या शहरामध्ये 500 फुटाच्या खालच्या घरांना टॅक्स माफ झाला. तिथे गरीब लोक राहतात. माझ्या डोंबिवलीत नाही झाला, इथे श्रीमंत लोक राहतात ना साहेब. मी तुम्हाला सांगतो, उद्धव साहेब ज्या दिवशी मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीवर बसतील त्या दिवशी डोंबिवलीतल्या लोकांचा 500 फुटाच्या खालच्या घरांचा टॅक्स माफ होणार. विसरू नका, ते दिवस आठवण करा की कसं रात्री उद्धव साहेबांना घर सोडून जायला लावलं. या उद्धव साहेबांच्या संघर्षामध्ये आपण सगळे त्यांचे मावळे बनून उद्धव साहेबांना येत्या काळामध्ये परत सन्मानाने त्या खुर्चीमध्ये बसवण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी हर हर. आपल्याला विनंती, आपण सर्व प्रतिमांना पुष्पहार अर्पण करावे. त्यानंतर भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला आपण पुष्पहार. उमेदवार सुभाषजी गणू भोईर आपण या ठिकाणी संबोधित करावं. या ठिकाणी सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख, सन्माननीय माजी मुख्यमंत्री यांचं या ठिकाणी आपण स्वागत करत आहोत, ज्यांना ऐकण्यासाठी आपण सर्व आतुर आहोत.
तमाम महाराष्ट्रप्रेमी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, लोकसभेला सुद्धा मी याच मैदानात आलो होतो, पण काय विचित्र प्रकार होता मला कल्पना नाही. कदाचित गुवाहाटीला काय रेडा वगैरे कापला असण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण दोन वेळा यायचा प्रयत्न केला आणि दोन्ही वेळेला पाऊस. दुसऱ्या वेळेला म्हटलं नाही यायचं म्हणजे यायचंच, आलो आणि इकडे पाऊस सुरू, पण पावसात सुद्धा तुम्ही थांबला होता. मग भिजत भिजत भाषण केलं आणि मला अभिमान आहे की समोर मेंढेचा मुलगा, पैशाचा महापूर आणि त्याला आव्हान देणारी आपली साधी वैशालीताई, तुम्ही खाली का बसलात, वरती या इकडे ना, वहिनी आहे तुम्ही या वरती.
वैशालीताई. आणि तरी देखील जवळपास 4 लाख मतं आपल्याला या मतदारसंघात पडली, पण त्यांचा पराभव करायला देशाच्या पंतप्रधानांना यायला लागलं. हे दुर्दैव आहे. म्हणजे देशाचे पंतप्रधान एका साध्या महिलेचा पराभव करायला मैदानात येतात, हे कोणत्या संस्कृतीत बसतं आणि कोणत्या हे हिंदुत्व कोणाचं मला काय कल्पना नाहीये. पण मला असं वाटलं होतं की 10 वर्ष आपण आमदार निवडून देताय, कल्याण काय, कल्याणवरून मी इथे आलो, डोंबिवली काय चकाचक रस्ते झाले असतील, होर्डिंग बघा केवढी मोठी लागलेली आहे, म्हणजे केवढा पैसा खाल्लाय तो बघा, जाहिराती तुंबळ, सगळं काही निवडून यायचं. पण इथली जी काही साधी जनता आहे, साधीसुधी जनता आहे, जी एका विश्वासाने मत देत आली, अजून इथे सिव्हिल हॉस्पिटल नाही, मेडिकल कॉलेज नाही, इंजिनिअरिंग कॉलेज नाही. बरं, या 10 वर्षामध्ये गेली 5 वर्ष आम्ही नव्हतो तुमच्यासोबत, पण त्याच्या आधी सातत्याने आम्ही भाजपासोबत आहोत. महापालिका असेल, विधानसभा असेल, आम्ही तुमच्यासोबत आहोत. पण तुम्हाला हिंदुत्वासाठी साथ सोबत दिली तरी सुद्धा अजून इकडे प्राथमिक सुविधा का नाहीयेत, या प्रश्नाचं उत्तर कोण देणार आहे? प्रमोदजी गेले, गोपीनाथजी गेले, नेतृत्वात बदल झाला आणि 2014 नंतर बरोबर याच्यामध्ये मिठाचा खडा हा कोणी टाकायचा तो टाकला. तो जो काय भाजप होता तो काहीतरी नीतिमत्ता पाळणारा, बाळगणारा, काहीतरी सुसंस्कृत भारत होता, भाजप होता. आताचा भाजपा मी त्यांना म्हटलं संकरित भाजप आहे, हायब्रिड. म्हणजे जसं ते त्यांच्या सगळं काय ते वैचारिक असतं ना, त्यांच्या राजकीय गर्भात इतर पक्षांच्या भ्रष्टाचाराची बीजे असलेली माणसं त्यांनी घेतली आणि तो संकरित झालेला आहे आणि भरपूर थापा मारतो. या ज्या काही थापा आपण ऐकतो त्या थापा आता किती काय सहन करायच्या आहेत. मग म्हणे तुम्ही सिल्लोडमध्ये होतात, म्हटलं होतो ना, तिकडे तुम्ही भाजपच्या कार्यकर्त्यांना आवाहन केलं. म्हटलं मी तर महाराष्ट्रातल्या भाजपच्या आणि RSSच्या कार्यकर्त्यांना विनंती करतोय, आवाहन करतो आहे, राष्ट्रीय संघाला, RSSला आता या वर्षी का पुढच्या वर्षी 100 वर्ष होत आहेत. काही जणांना त्यांची मतं पटतील, विचार पटतील किंवा काही जणांना पटणार नाही, पण एक गोष्ट नक्की, की संघाने गेली 100 वर्ष अनेक कार्यकर्ते असे दिले की त्यांनी स्वतःचं घरदार बाजूला ठेवून संघाचं काम केलं आणि भाजप वाढवण्याचं काम केलं आणि त्या त्यांच्या कामाबद्दल मला खरंच आदर आहे. आणि मग मी त्यांना प्रश्न विचारतो की जे भारतीय जनता पक्षाचे जे ओरिजिनल कार्यकर्ते आहेत, RSSचे जे ओरिजिनल कार्यकर्ते आहेत, तुम्ही याच भाजपासाठी मेहनत केली का? याच भाजपासाठी सगळे मिक्स ब्रीड जे काय झालेलं आहे. इथे आता मला दीपेशने सांगितलं की त्यांनी त्याच्या वचननाम्यात एक दिलेलं आहे. कुठला पार्क आहे? हा, त्यांनी आपल्या हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांच्या नावाने वंदनीय बाळासाहेब ठाकरे बिझनेस पार्क उभारण्याचं वचन तुम्हाला दिलेलं आहे. 300-350 एकर जमीन आहे. ही जमीन कोणाच्या घशात घालतायत? कोणाच्या? अदानी. म्हणजे बाकीच्या लोकांनी काय त्यांची भांडी घासायची? मला गुजरात बद्दल किंवा गुजराती माणसांबद्दल काही द्वेष आहे, शत्रुत्व आहे अशातला भाग नाही. पण महाराष्ट्राने नेमकं तुमचं काय घोडं मारलंय, काय पाप केलंय? आणि इथली सुद्धा ही जमीन जर अदानीच्या घशात घालणार असाल आणि येणारे उद्योग जर का तुम्ही गुजरातला नेणार असाल तर मग मला भाजपा आणि RSSच्या लोकांना विचारायचंय की अहो, तुमचं सुद्धा कुटुंब इकडे आहे, तुमची मुलं बाळं तुम्ही वाढवलेल्या भाजपनी तुमचे सगळे उद्योग धंदे गुजरातला नेल्यानंतर गुजरातची नोकरी करणार आहेत, गुजरातमध्ये रोजीरोटीला जाणार आहेत की त्यांना इकडे जे माझ्या दीपेशनी वचन दिले, इथल्या इथे बाळासाहेबांच्या नावाने जो बिझनेस पार्क करतोय तिथे नोकरी करणार आहेत? काहीतरी एक बघा ना. ठीक आहे, शिवसेना आणि भाजपचं नाही जमत कारण त्यांचं हिंदुत्व हे खोटं आहे. शिवसेनेचं हिंदुत्व हे हृदयात राम आणि हाताला काम देणारं हिंदुत्व आहे. मी अनेकदा सांगितलेलं आहे की भाजपचं हिंदुत्व हे लोकांची घरं पेटवणारं हिंदुत्व आहे आणि शिवसेनेचं हिंदुत्व हे घरातली चूल पेटवणारं हिंदुत्व आहे. घर पेटवणं सोपं असतं, मारला दगड की होते दंगल आणि पेटतात घरं. पण धर्मयुद्ध करा. मग निवडणूक आयोगाला विचारतोय, धर्मयुद्ध करा हे तुमच्या आचारसंहितेत बसतं का? कारण गेल्या निवडणुकीच्या वेळेला तुम्ही आमचं जे मशाल गीत आहे त्या मशाल गीतातलं जय शिवाजी जय भवानी हे शब्द काढा सांगत होतात, हिंदू हा तुझा धर्म हे शब्द काढा सांगत होतात. मी नाही सांगितलं, म्हटलं काय उखडायचं ते उखडा, मी नाही काढत, आणि नाही काढले मी.
म्हणजे मी माझ्या मशाल गीतामध्ये जय शिवाजी बोललो तुम्हाला खुपतंय, जय भवानी बोललो तर खुपतंय, हिंदू हा तुझा धर्म बोललो तर ते खुपतंय, आणि हे धर्मयुद्ध करायला निघालेत महाशय. अहो, स्वतःचे जॅकेट सांभाळा आधी. लोक काय बोलतात त्यांना, महाराष्ट्रभर जिथे जातो त्यांचं नाव घेतलं तर काय बोलतात लोक? मग असे जर लोक तुमच्याशी, तुमची प्रतिमा ही असेल तर टरबूज कधी धर्मयुद्ध करू शकतं का हो? आपण जर का कधीतरी बघितले टरबूज, अरे काय टरबूज लढतोय माझ्यासाठी. अरे लढायचं कसं असतं, निष्ठा म्हणजे कशी असते, आणि महाराष्ट्र लुटणाऱ्याला मत द्यायचं. महाराज असते तर कडेलोट करून टाकलं असतं आपलं. मी लढतोय आणि मी लढणार. जो जो माझ्या महाराष्ट्राच्या हिताच्या आड येईल तो कोणी असला तरी मी त्याचा मुकाबला केल्याशिवाय राहणार नाही, ही शपथ घेऊन मी मैदानात उतरलो. आणि गद्दाराने घेऊन तुम्ही आमच्या अंगावर येते. ठीक आहे, दीपेश मध्ये गेला होता. मिंद्याला सांगतोय की मिंद्या, जर तू मर्दाची अवलाद असलास तर स्वतःच्या वडिलांचा फोटो लाव आणि मैदानात उतर. कर्तृत्व शून्य. तुझ्या मुलाला 14 साली घरातनं उचलून खासदार केला आणि आमच्या अंगावर येतोय, गद्दारी करतोय आणि होर्डिंग लावतोय, काम केले भारी, गद्दारी केले भारी, म्हणून आले माजोरी. आता पुढची तयारी म्हणजे आहे ते पण सगळं साफ करून टाकायचं. नक्कीच, नाहीतर द्या पाठवून सुरतला, गुवाहाटीला जाऊ द्या. पण ज्याला निष्ठा कशाला म्हणतात हे माहिती नाही, अशी माणसं आम्हाला हिंदुत्व शिकवत आहेत. नरेंद्र मोदी येऊन मला सांगतायत, शहजादा के नाम से, मुंह से बाला साहब के प्रति कुछ दो शब्द अच्छे निकाल के दिखाओ. म्हणजे कोणाचे? राहुल गांधी. मोदीजी, तुमची जी हेरगिरी चालली ना, आमचे फोन टॅपिंग बिपिंग करताय. लोकसभेच्या वेळेला जी महाविकास आघाडीची सभा शिवतीर्थावरती झाली होती, उद्या शिवसेना प्रमुखांचा स्मृती दिन आहे, तिकडे त्यांचा स्मारक आहे. त्या स्मारकावरती मी स्वतः साक्ष आहे, माझ्या समोर राहुल गांधींनी त्या स्मारकाला अभिवादन करण्याचे फोटो आहेत माझ्याकडे. आणि तुम्ही जे म्हणताय की शिवसेनेचा रिमोट तुम्ही काँग्रेसच्या हातात दिला, अहो मी तुमच्या हातात नाही दिलं तर काँग्रेसच्या हातात देईन, जो तुम्हाला पाहिजे होता. म्हणून तर तुम्ही बरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे याला बाजूला ठेवलं आणि माझ्या गद्दारांच्या माध्यमातून तुम्ही जनतेला खरेदी करण्याचा प्रयत्न केला. पण निष्ठेची जी गोष्ट तुम्हाला मी सांगू इच्छितो ती निष्ठा ह्या मैदानाचं जे नाव आहे कान्होजी जेधे नाईक त्यांचीच आहे ही गोष्ट.
आता यांचे जसे खलिते येतात ईडी, इन्कम टॅक्स, सीबीआयचे, तसंच त्यावेळेला जेव्हा अफजल खान चालून आला होता, अफजल खानाने पण खलिते पाठवले होते महाराजांच्या सरदारांना की तुम्ही गपचूप येऊन खानाला सामील व्हा, आलात तर वतनदारी मिळेल, खासदारकी मिळेल, आमदारकी मिळेल, खोके मिळतील, आणि जर आला नाही तर कुटुंब कबिलासह कापले जाल. आणि मग असं म्हणतात की महाराज बसले होते तिकडे, कान्होजी जेधे नाईक आपल्या 5 मुलांसह गेले आणि त्यांनी सांगितलं, महाराज खलिता आलाय खानाचा. महाराजांनी सगळं माहिती होतं, कारण सगळेजण त्यांना येऊन सांगतच होते, तर काय खलिता आलाय. आणि त्यांनी वाचून दाखवला की येऊन सामील व्हा, आला तर वतनदारी मिळेल, बक्षीस मिळेल, आणि आला नाहीत तर कुटुंब कबिल्यासह कापले जाल. मग महाराजांनी विचारलं, काय ठरवलंय? महाराजांनी मुद्दामून त्यांची परीक्षा घेतली. त्यांनी महाराज म्हणाले, आम्ही तर सांगतो खास, पण तुम्ही का असं करताय? तुम्ही जा, त्याच्याबरोबर जा, तुम्हाला वतनदारी मिळेल, चांगली बक्षिसी मिळेल. आणि हे ऐकल्यावरती कान्होजी जेधे नाईक जे भडकले, त्यांनी बाजूला एक पाण्याचा तांब्या होता, महाराजांच्या समोर त्यांनी हातावरती पाणी सोडलं. महाराज हे सोडलं पाणी मी वतनदारीवर, महाराज हे सोडलं पाणी मी माझ्या मुलाबाळांवर, मान कापली गेली तरी इमान विकणार नाही, आणि जर कमी चुकून मारला गेलोच तर रणांगणावरती जी हाडं पडली असतील, ज्या हाडातनं शिवाजी शिवाजी असा आवाज येईल, ओळखा हे कान्होजी जेधे नायकाचं हाड आहे. होतं की जर या भगव्याने त्याचं आत्मचरित्र लिहायचं ठरवलं तर तो सुद्धा सांगेल की कितीतरी आपल्याच लोकांनी माझ्यावरती वार कसे केलेले आहे. हे आपलं दुर्दैव आहे. आपण आता मोदींनी जो काही नारा दिलेला आहे, एक आहे तो सेफ आहे, तो त्यांच्यासाठी आहे, आणि जर त्याला प्रतिस्पर्धी निर्माण झाला तर मोदी अनसेफ होतात. म्हणून त्यांनी सगळे चालले ना, नड्डा सुद्धा बोलले की आता पुढे भाजपाच राहील, बाकी पक्ष नष्ट होतील. अरे तुम्ही बघा ना, नष्ट करण्याची हिंमत असेल तर करून बघा. तुम्हाला काय वाटतं, माझे 40 गद्दार फोडले आणि काही खासदार फोडले. अरे दुर्दैवाने तुम्ही तो संभ्रम निर्माण केला होता गेल्या वेळेला, म्हणून तुम्ही निवडून आलात, नाहीतर ते सुद्धा तुम्ही निवडून येऊ शकणार नसतात. आणि एवढं करूनही तुम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेला संपवू शकलेला नाही ना त्याच्या शिवसेनेला संपवू शकला नाही. म्हणजे विनायक राऊत सारखा एक चांगला खासदार नाही फुटला, त्यांना पण आमिष दाखवली होती, नाही गेले. अनेक जण नाही गेले. साधे साधे शिवसैनिक कशाला तुम्ही, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे माझ्या हातामध्ये काही नाही, तरी देखील तुम्ही माझ्यासाठी येताय, ह्याच्यात हेच तर माझं भाग्य आहे, हीच तर माझी बाळासाहेबांची पुण्याई आहे माझ्या पाठी.
धारावी अदानीला, इथली 350 एकर अदानीला. कोल्हापूरला गेलो होतो, तिथले उमेदवार राधानगरीचे सांगतायत आमचं पाणी अदानीला. चंद्रपूरला गेलो होतो, तिथले लोक सांगतायत आमच्या इथली शाळा अदानीला, खाणी अदानीला. त्या महाराष्ट्राचं नाव बदलून अदानी राष्ट्र करायला बघताय. सगळं उठसूट गुजरात, गुजरात, गुजरात. मी त्यांना हेच सांगू इच्छितो की गुजरात आणि मराठी माणूस यांच्यात कधीही वाद आम्ही केलेला नाही आणि करू इच्छित नाही. कित्येक वर्षांपासून अनेक गुजराती कुटुंब कल्याण, डोंबिवली, ठाणे, मुंबई, संपूर्ण महाराष्ट्रभर राहत आहेत. कधी आमच्याशी ते भांडलेले नाहीयेत आणि आम्ही त्यांच्याशी भांडू इच्छित नाही. पण मोदी आणि शहा त्यांच्या कर्मदरिद्रीपणामुळे गुजरात आणि संपूर्ण देश यांच्यामध्ये जे भिंत बांधतायत, मोदी शहा जातील पण ही बांधलेली भिंत पाडायला पुढचे अनेक वर्ष लागतील. या दुष्परिणामाची त्यांना चिंता नाहीये. मुंबई आपल्या हक्काची रक्त सांडून मिळवलेली मुंबई, हे मुंबई लुटतायत. आणि आमचा मिंदे म्हणतो वाऱ्याने पुतळा पडला. मग आता हे जे काय वादळ उसळलेलं आहे महाराष्ट्रामध्ये, भगवं वादळ, हे मिंद्या तुला तुझ्या दाढी सकट उडून लावल्याशिवाय राहणार नाही. किती चोराल, किती किती लबाडी करा, एक तर आपण काय केलंय हे सांगू शकत नाही, म्हणून मग तुमच्याकडे कुठेतरी अशी धुळफेक करायची का? धर्मयुद्ध करा. अरे पहिले तुझं कर्म काय ते तर सांग ना. पक्ष फोडला, चोरी केली आणि निर्लज्जपणाने देवेंद्र फडणवीस सांगतायत की मी पुन्हा येऊन बोललो होतो, ते दोन जणांना घेऊन आलो. आणि मिंदे सांगतायत की मी अमित शहा आणि मोदीजींचा ऋणी आहे, कारण त्यांनी मला शिवसेना हे नाव आणि चिन्ह दिलं. मग त्यांनी जर का दिलं असेल तर आता तुम्हाला कळेल की आपल्याला अजून न्यायालयात न्याय का नाही मिळत आहे. मला चंद्रचूडांबद्दल आदर वगैरे एकेकाळी होता, पण चंद्रचूड साहेब तुम्ही कायद्याचे निरूपणकार झाला असतात आणि प्रवचनकार झाला असतात तर कदाचित तुमचं नाव जास्त मोठं झालं असतं, कारण तुम्ही रामशास्त्री वाण्याला जागला नाहीत. आज सुद्धा न्यायमूर्ती म्हटल्यानंतर रामशास्त्री प्रभूंचं नाव महाराष्ट्र अभिमानाने घेतो. कायद्यापुढे सगळे सारखे आहेत, मग तो कोणी असेल, राघोबा दादा असला तरी देहांत प्रायश्चित्त. तुम्ही बघत बसलात, लोकशाही तडफडते, लोकशाही मरते. संविधानानुसार सगळं सांगतात की हे चूक आहे, हे बरोबर आहे, हे अयोग्य झालं, सगळं सांगितलं. प्रत्येक मत हे महाराष्ट्र प्रेमीला, जिथे जिथे मशाल आहे त्या मशालीला तुम्ही दिलाच पाहिजे आणि तुमच्या आयुष्यातला अंधार दूर करण्याचं काम हे मी करून दाखवल्याशिवाय राहणार नाही. मी तुम्हाला वचन देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विरोधक देखील आतुर असतात महाराष्ट्र.